आज आपल्या पाथरूड गावामध्ये महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं बस चालू करण्यात आलेली आहे. तसं बघितलं, पाथरूड हे मोठं गाव आहे, सुशिक्षित लोकांचं गाव आहे. गेल्या चाळीस वर्षापासून या गावाला बस येत असते, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये काही वाहनाची वर्दळ वाढल्यामुळे बसमध्ये बसणाऱ्या प्रवाशांची संख्या कमी झाली आणि एस टीचं उत्पन्न घटलेलं आहे. याच अनुषंगानं परंतु सर्वसामान्य जे लोक आहेत, ज्यांच्याकडे वाहन नाही, अशा अनेक महिला आहेत, म्हातारे माणसं आहेत आणि यांची जालन्याला जाण्याची गैरसोय होऊ लागली. त्या अनुषंगाने या गावचे सर्व सुज्ञ नागरिक, समाजसेवक आणि सर्व मान्यवरांनी आपल्या मध्यंतरी चालू झालेली बस चालू करण्यासाठी, बंद झालेली बस चालू करण्यासाठी प्रयत्न केले. माझ्याही कानावर या गावातल्या अनेक मान्यवरांनी हा विषय टाकला होता. आम्ही हा विषय आत्ता चार दिवसापूर्वी लोणीकर साहेब शिवलीला आले, आपल्या मतदारसंघाचे आमदार, त्यांच्याही कानावर हा विषय टाकला होता आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून आणि लोणीकर साहेबांच्या माध्यमातून ही बस चालू झाली. एस टी महामंडळाचं कर्तव्य आहे की प्रवाशाच्या सेवेसाठी ही एस टी असते आणि आपल्याही प्रवाशांचं कर्तव्य आहे की किमान त्या एस टीचं खर्च निघावा एवढं सर्वांनी त्या एस टीने प्रवास करावा एवढीच या निमित्ताने अपेक्षा करतो. आणि आज चालू झालेली जी बस आहे ती कायमस्वरूपी चालावी एवढीच या निमित्ताने सदिच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.